प्रवीण दरेकर बोला.
सभापती महोदय, रबर टायरचे पायरोसिस करण्याच्या नावाखाली उभ्या झालेल्या अनेक कंपन्यांनी नागरिकांच्या जीवाशी सभापती महोदय खेळ चालवलाय आणि या कंपन्यांमधील प्रदूषित धुरामुळे नागरिक प्रचंड प्रमाणावर त्रस्त आहेत. सभापती महोदय, प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या नियमावलीची ऐशी तैशी वाडा तालुक्यात त्या ठिकाणी साठ कंपन्यांनी केलेली आहे आणि याची तपासणी करण्याचं सभापती महोदय या ठिकाणी सांगितलेलं आहे. सभापती महोदय, परदेशातून येणाऱ्या टायरचे विशिष्ट वातावरणात विघटन करून त्यापासून पायरो ऑइल, कार्बन ब्लॅक तसेच स्टीलचे उत्पादन या ठिकाणी घेतले जाते सभापती महोदय. आणि यात वाडा तालुक्यातील उसर, दिनकरपाडा, वडवली, बिलोशी, पालसई, सापना, किरवली, नेरोळी, कोणतोरणे या गावांमध्ये साठहून अधिक पायरोलिसिसचे कारखाने आहेत सभापती महोदय.
त्याचे मुद्दे प्रलंबित ठेवले तरी चालतील ना. आता हे काय विधेयक पण आहेत का? विधेयक पण आहेत का? ठीक आहे, डन.
दरम्यान हवेत मिसळणारे कार्बन फाईन रोखण्यासाठी आवश्यक स्क्रबर व प्रदूषण नियंत्रण यंत्रणेचा वापर बऱ्याचशा कारखान्यांकडून सभापती महोदय केला जात नाही आणि त्यामुळे श्वसनाच्या आरोग्यामध्ये आरोग्यामध्ये त्या ठिकाणी त्रास लोकांना श्वसनाचा होतोय आणि कंपन्यांमधील प्रदूषित धुरामुळे त्वचा रोगाचा सुद्धा मंत्री महोदय त्या ठिकाणी सामना करावा लागतोय.
अशासकीय पण नंतर, बरोबर. हे आणि हे पण आणि बिल पण अशासकीय मुद्द्याचं ठराव नंतर आहे ना? नाही, अगोदर आहे ठराव, त्यामुळे बोलायची गरज नाही. अगोदर आहे, अगोदर,
सभापती महोदय, नियमांची ऐशी तैशी या ठिकाणी करून टाकलेली आहे.
नंतर बोलू ना त्याच्यावर.
म्हणजे सदरचे कारखाने लोकवस्ती असते त्यापासून काही पाचशे मीटर दूर असणे आवश्यक आहे, परंतु हे सर्व कारखाने लोकवस्तीच्या तीनशे मीटरच्या अंतराच्या आतच त्या ठिकाणी आहेत.
सुरू करतो.
आणि यावेळेला अनेक तक्रारी तिकडच्या नागरिकांनी केल्या, ग्रामस्थांनी केल्या. अगदी गणेश नाईक साहेबांचा पालकमंत्र्यांचा जनता दरबार होता, त्यावेळेलाही तक्रारी त्या ठिकाणी केल्या. काही ठिकाणी कारवाई करतोय सांगितलं, कार-, कारवाई केली गेली नाही. माझी आपल्याला या ठिकाणी विनंती आहे की या सर्व प्रकरणाची चौकशी करून पालकमंत्र्यांनी आदेश देऊन अशा प्रकारच्या कंपन्यांवर कारवाई का झाली नाही, तिथे श्वसनाचे आणि त्वचेचे रोग होत आहेत, त्या संदर्भात आपण काय करणार आहात आणि या अशा प्रकारच्या कंपन्यातील प्रदूषित धुरांमुळे नागरिकांचं त्रस्त जे जीवन झालंय त्याला दिलासा देण्यासाठी काय उपाययोजना करणार आहात?
माननीय मंत्री महोदय.
सन्माननीय सभापती महोदय, <clears throat> सन्माननीय ज्येष्ठ सदस्य प्रवीणजी दरेकर यांनी अत्यंत महत्त्वाचा प्रश्न विचारलेला आहे. या प्रश्नामध्ये टायरच्या या व्यवसायामुळे पायरोलिसिसमुळे प्रदूषण होऊन नक्कीच निश्चितच नुकसान होतं अशा प्रकारची भूमिका त्यांनी मांडलेली आहे. आपण ज्या ठिकाणची तक्रार किंवा ज्या ठिकाणची फॅक्ट मांडलेले आहेत त्यामध्ये दहा उद्योग सुरू होते, त्यापैकी आठ उद्योग आपण बंद करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि ते सद्यस्थितीमध्ये बंद आहेत. दोन मध उरलेल्या उद्योगांमध्ये एका उद्योगामध्ये आग लागली, प्रचंड मोठं नुकसान झालं, त्या निमित्ताने ते बंद आहे. आणि अजून एक उद्योग आहे, त्याला निर्देश दिलेले आहेत, त्यांचे आम्ही जे फॅक्ट्स ते मांडणार आहेत त्याची प्रतीक्षा करत आहोत. यामध्ये नियम असे आहे की आपल्या विशिष्ट टायर जे इम्पोर्टेड टायर असतात त्या टायरवर प्रक्रिया करण्यासाठी परवानगी नाही. त्यांचे छोटे छोटे तुकडे करून ते रस्त्याच्या टारसाठी वगैरे वापरण्यासाठी उपयोगात आणता येऊ शकतात, पण त्याच्यावर या पायरोलिसिसमध्ये प्रक्रिया करण्याला मान्यता नाही. काही कंपन्यांमध्ये हे आढळून आल्यामुळे त्यांना नोटीस देऊन ते बंद करण्यात आलेले आहेत. आता यावरही मी स्वतः मंत्री म्हणून जबाबदारीने सांगते, स्वतः पालकमंत्री तिथले गणेश नाईक यांनी मीटिंग घेतली, त्यांनी देखील प्रदूषण महामंडळाला तक्रार केली होती आणि त्यामुळे आम्ही त्याच्यावर ग- गंभीर दखल घेतलेली आहे. पण अशी माझी माहिती मिळाली आहे की हे नऊ बंद झालेले उद्योग देखील अवैधरित्या चालू आहेत आणि जर असं असेल तर हा अक्षम्य असा अपराध आहे, तर ते त्यांना आम्ही त्याच्यावरही कारवाई करू आणि जर ते चालू आहे ते दाखवून देऊन सुद्धा जर तिथे ॲक्शन नसेल घेत तर ते आम्ही त्या अधिकाऱ्यांची सुद्धा त्याच्यामध्ये चौकशी करू.
निरंजन डावखरे.
सभापती महोदय, मी मंत्री महोदयांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी अतिशय सकारात्मक या इकडे उत्तर दिलं.
बघत होतो, पण हे उपस्थित नसलेल्या माणसाची लाईट चालू असल्यामुळे दुर्लक्ष झालं.
सभापती महोदय, प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या एस ओ पीसची पूर्तता न केल्यामुळे कारवाई झालेली आहे.
बघा ना, लाईट चालू आहे तिथे.
पण सभापती महोदय, ही कारवाई होत असताना खरं तर दिरंगाई किती झाली हे आपण लक्षात घेणं अतिशय गरजेचं आहे. माननीय पालकमंत्री गणेश नाईक साहेबांनी ज्यावेळेस आदेश दिले त्याच्यानंतर ही कारवाई झाली आणि त्याच्यामध्ये सभापती महोदय, याच्या अगोदर ज्यावेळेस या संदर्भातली वारंवार तक्रारी केल्या जात होत्या त्यावेळेस जे एस हजारे म्हणून त्या तिकडे प्रादेशिक अधिकारी आहेत यांनी अशी भाषा वापरली की मला आत्ताच याच्यामध्ये मी आलो आहे, मला काय माहीत नाही, मी बघतो. हे जे खालच्या अधिकाऱ्यांकडनं दिरंगाई चालू आहे सभापती महोदय, याच्यामध्ये आपण शासन म्हणून कारवाई करणार का, हा माझा पहिला प्रश्न. सभापती महोदय, दुसरं उत्तरामध्ये जे या इकडे लिहिलेलं आहे की आरोग्य केंद्र कुडूस कार्यक्षेत्रामध्ये हे सगळं येत असून इकडच्या ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये प्राथमिक आरोग्य केंद्राच्या ठिकाणी उपचाराकरिता आलेले जे रुग्ण होते त्याच्यामधनं यांना त्या तिकडचे जे डॉक्टर आहेत त्यांनी असं सांगितलंय की या इंडस्ट्रीजमुळे हे झालं नाही, याच्यामुळे कुठेतरी खालचे अधिकारी पण या इकडचा हा जो आरोग्य केंद्रावरचे जे डॉक्टर असतील हे ज्या गोष्टी लपवत आहेत यांच्यावरही कारवाई शासन म्हणून आपण करणार का, हा माझा दुसरा प्रश्न सभापती महोदय.
मंत्री महोदय.
मी स्वतःच स्वतःहून माझ्या उत्तरात सांगितलं की माझी माहिती आहे की हे उद्योग बंद करूनही चालू आहे, ह्याचं तथ्य मला तपासावं लागेल आणि तपासण्यासाठी मला वेळ लागेल, त्यांच्यावर सडन इन्स्पेक्शन करावं लागेल, अचानक जाऊन धाड टाकावं लागेल, जा म्हणजे जर ते रात्री बेरात्री चालू करत असेल तर आम्हाला त्यांची लाईटचा पुरवठा बंद करावा लागेल, ह्या सगळ्या गोष्टी आल्या त्याच्यामध्ये. पण अशा उद्योगांच्या लक्षवेधी आणि उद्योगांच्या प्रश्नांना जेव्हा मी उत्तर देते दोन्ही सभागृहात, तर दरवेळी असं सांगितलं जातं की एवढ्या लोकांचा मृत्यू झालेला आहे, म्हणजे त्या जिल्ह्यात झालेले सर्व मृत्यूंचा आकडा हा या उद्योगाशी जोडणं हे टेक्निकली शक्य नाही, कारण कोणी मृत्यू कशा कशाने झाले याचं पृथक्करण करण्याची आवश्यकता आहे. किंवा आरोग्य तप आता या याच्यामध्ये प्रदूषण होतं तर ते प्रदूषण होत आहे तर त्याच्यावर तात्काळ कारवाई केली जाईल, बंद करण्यात, पण त्या प्रदूषणामुळेच तिथे होणारे सर्व रोग आहेत असं कोणताही डॉक्टर म्हणणार नाही. आणि आम्हालाही आम्ही जेव्हा विभागाला माहिती घेतली तर त्यांनी सांगितलं की हे त्याने त्याच्यामुळेच असं सांगता येणार नाही, हेच तथ्य आहे. कारण अनेक गोष्टी, कोणी धूम्रपान करतं, कोणाला काही व्यसनं असतात, त्यामुळे त्यांना काही आजार असतात, ह्या सगळ्या गोष्टीचं संकलन करून ती आकडेवारी दिलेली असते. त्यामुळे त्याला डायरेक्ट मला तसं म्हणता येणार नाही, दुसऱ्या विभागाच्या अधिकाऱ्यावर तसं कुठलंही तथ्य रेकॉर्डवर नसताना कारवाई करता येणार नाही. पण सन्माननीय निरंजनजी डावखरे यांनी सांगितलं त्याप्रमाणे जर कोणते अधिकारी त्या माझ्या पर्यावरण विभागाच्या याच्यामध्ये स म्हणजे टाळाटाळ करत असतील तर नक्कीच त्याची गंभीर दखल घेतली जाईल.
भाई जगताप.
काय सगळे.
खरं तर मंत्री महोदयांनी आपल्या उत्तरात ही गोष्ट मान्य केली की हा जो हे जे काही कारखाने होते त्यांच्या, हो आपल्या युनियन आहेतच तिकडे, तरीसुद्धा हे जे कारखाने आहेत त्या सगळ्या कारखान्यांपासून त्यांना तिथल्या नागरिकांना त्रास होत होता म्हणून ते बंद करण्याचे आदेश आपण दिले. आता प्रश्न असा आहे की आपण सांगितलेले जेवढे कारखाने बंद झाले किंवा नाही ते जर अवैधरित्या चालू आहेत तर कुणाच्या आशीर्वादाशिवाय तर, तर अवैधरित्या चालू होणार नाहीत.
काय होतंय की आपण सगळं आपल्या अंगावर घेतो, घ्यायला पाहिजे, कारण आपण सक्षम आहात आणि शासन म्हणून आपली जबाबदारी आपण पार पडत आहात. परंतु हे जे काही लो अधिकारी आहेत आणि तिथली काही संबंधित असतील त्यांच्यामुळे हे चालू आहेत का असा अशी शंका जर माझ्या मनामध्ये येत असेल तर ती चुकीची होईल का? तर नाही होणार. आपण आपल्या उत्तरात सुस्पष्टपणे सांगितलंय की ते बंद आणण्याचे आदेशच आम्ही दिलेले आहेत. मग त्याच्याबरोबर एक कॉन्ट्राडिक्टरी स्टेटमेंट आपण असं करताय, असं नाही करता येणार, चौकशी करावी लागेल, त्यांचं पाणी बंद करावं लागेल. बंद करण्याचे जेव्हा आदेश आपण दिले त्यावेळेला ह्याची सगळी पूर्तता आपण पाहिलीच असेल म्हणूनच ते बंद करण्याचे आदेश दिलेत. मृत्यू सगळेच एकाच ह्याने झाले असतील असा आमचा दावा नाही, पण काही मृत्यू तर झाले असतीलच, हेही समजण्याची गरज आहे आपल्याला. असं काही समजण्याचं कारण नाही, कारण हे सगळे आजार श्वसनाचे विशेषतः आजार हे पटकन लक्षात येत नाहीत, आपल्यालाही माहीत आहे ते. आणि त्याच्यातनं झालेले मृत्यू एखादा जरी झाला असेल तरी आपल्याला त्याच्याकडे दुर्लक्ष करता येणार नाही. आणि म्हणून हे जे अवैधरित्या परत सुरू झालेले कारखाने ज्या अधिकाऱ्यांच्या मेहरबानीमुळे चालू आहेत आतापर्यंत, त्या अधिकाऱ्यांवर आपण कारवाई करणार का?
सन्माननीय सदस्य भाई जगताप यांनी सांगितलं, तर मी माझ्या उत्तरात असं स्पष्ट म्हणाले की तक्रार आहे की ते अवैधरित्या चालू आहे, ह्याची मी तथ्यता तपासून पाहीन आणि जर चालू असेल तर जोही कोणी त्याला जबाबदार असेल त्याच्यावर कारवाई करेन. पण ते चालू आहेत असं मी म्हणू शकणार नाही. पण मी मग मगाशी स्पष्ट असंच म्हटले की माझी माहिती जे स्वतः सन्माननीय सदस्य प्रवीण दरेकर म्हणले की ते बंदच असले तरी चालू आहे, तर त्या तक्रारींना गंभीरतेने घेऊन त्याची तथ्यता मी तपासून पाहीन आणि जर तसं असेल तर नक्की आपण म्हणल्याप्रमाणे कारवाई होईल. ते कोणाच्या आशीर्वादाने चालू आहे त्यांना आमचा आशीर्वाद राहणार नाही.
प्रवीण दरेकर.
चांगल्या पद्धतीचं आणि स्पष्ट असं उत्तर माननीय मंत्री महोदयांनी दिलंय. या ठिकाणी सभापती महोदय, जो आपण या संदर्भामधला सुरक्षा रक्षकांचा अहवाल जो होता त्याच्यामध्ये रिॲक्टरमध्ये आग लागून अपघात घडला होता आणि त्याच्यामुळे तीन कामगार आणि दोन मुलं त्या ठिकाणी जखमी झाली होती आणि नंतर दोन स्त्री कामगारांचा मृत्यू आणि दोन बालकांचा झाला होता. आणि याच्यामध्ये सभापती महोदय चौकशी वगैरे केली, सगळं झालं आणि त्याच्यामध्ये स्पष्टपणे सांगितलं आपल्या उत्तरात की सदरचा अपघात घडू नये म्हणून सुरक्षिततेच्या बाबतीतचा उपाययोजना केलेल्या नसल्याच्या निदर्शनास आले. आता आपण सुरक्षितता नव्हती म्हणून निदर्शनास आलं हे आपल्या उत्तरात आहे शासनाच्या. तुम्ही खटला दाखल केला, सगळं झालं, केस चालेल, परंतु त्या सुरक्षा ज्या कर उपाययोजना करण्याची जबाबदारी ज्या तुमच्या संबंधित खात्यांच्या अधिकाऱ्यांची आहे ज्या डिपार्टमेंटचे मग औद्योगिक सुरक्षा आरोग्य विभाग असेल, प्रदूषण नियंत्रण मंडळ असेल किंवा तत्सम जे काय डिपार्टमेंट असेल, त्या प्रिकॉशन्स न घेणाऱ्या अधिकाऱ्यांवर आपण काय कारवाई करणार आहात? माझी आपल्याला नम्र विनंती आहे की आपण झाल्यावर जागे होतो, परंतु या या उपाययोजना जर झाल्या असत्या तर ते दोन स्त्री कामगार, दोन बालकांचा मृत्यू झाला नसता. तर याला जबाबदार जे अधिकारी आहेत की ज्यांनी काळजी घेतली नाही, काही इन्स्पेक्शन होत नाही का, तपासणी होत नाही का? हे जातात हप्ते घ्यायला महिन्याच्या महिन्याला, परंतु त्या ठिकाणी अशा गोष्टी आपण करत नाही. तर हे कोण अधिकारी आहेत त्या डिपार्टमेंटचे संबंधित अधिकारी, त्यांना निलंबित करा, मग बाकी लोक जागी होतील. नाहीतर खटला चालेल, आणखी दोन वर्ष चालेल. या संदर्भात आपण दुर्लक्ष झालेल्या अधिकाऱ्यांना निलंबित करणार का आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करणार का?
आता याच्यामध्ये असं झालेलं आहे की ही जे फॅक्टरी आहे यामध्ये आग लागली होती आणि त्या आगीमुळे तीन कामगार आणि दोन लहान मुले ज गंभीर जखमी झाली होती. उपचाराच्या दरम्यान दोन स्त्री कामगारांचा व दोन लहान मुलांचा मृत्यू झाला. अत्यंत गंभीर बाब आहे. आता मी आहे पर्यावरण मंत्री, पर्यावरणाला धोका होतो किंवा नाही या गोष्टी तपासून परवानगी देण्याची मानकं माझ्याकडे आहे. पण रोजगारात तिथे काम करणारे रोजगार, जे रोजंदारीवर काम करणारे कामगार आणि त्यांना देण्याची सुरक्षा हा सर्वस्वी वेगळा विषय आहे. त्याची नाही, मी सरकार म्हणूनच उत्तर दिले, म्हणजे मी दोन्ही दोघांचंही उत्तर देते, पण स्पष्टता केलेली, पुन्हा गैरसमज नको. तुमच्या विस्तृत उत्तर दिले, मोठे तुम्ही विरोधी पक्षनेते राहिलेले आमचे सहकारी आहेत, एवढे मोठे नेते आहेत, त्यामुळे मी तुम्हाला छान उत्तर देते. तर हे दोन विषय आहेत. <laughs> तर तर प्रवीण दरेकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ते गंभीर घटना घडलेली आहे आणि त्या गंभीर घटनेमध्ये असं अशी आग लागली, त्या आगीमध्ये अक्षरशः दोन लहान मुलांनी महिलांचा मृत्यू झाला. तर त्याच्या संदर्भामध्ये त्या उपसंचालन आहे कामगार विभागाचं, त्यांनी त्याच्यावर कारवाई केलेली आहे. मी संबंधित विभागाला सांगून त्यांनी अशी परवानगी दिलीच कशी जर सुरक्षेच्या व्यवस्था व्यवस्था केलेल्या नव्हत्या तर त्याची चौकशी करायला लावेन. सन्माननीय प्रवीण दरेकरांच्या प्रश्नाचा सन्मान देऊन आणि त्याच्यावर कारवाई कमी असेल तर अधिकची कारवाई करायला लावेल. कारण या मृत्यू झालेल्या व्यक्तींना पंधरा पंधरा लाख रुपये काय काहीतरी म्हणजे सुमारे अमाऊंट दिली, पण असं होतं की एखादा मोठा उद्योग लागतो आणि ते काही गोष्टी करत नाही आणि कोणी मृत्यू झाला की त्याला पैसे देतात. अरे पैसे दिल्याने तो माणूस म्हणजे त्याची किंमत मोजू नाही शकत आपण, त्याला त्याच्या सुरक्षेची काळजी घेतलीच गेली पाहिजे.
जर या उद्योगामध्ये फायरचा संबंध आहे तर तिथे फायर एक्सटिंग्विशर वगैरे असलेच पाहिजे. हे का झालं याच्याबद्दल संबंधित विभागाला अत्यंत कडक शब्दात मी लिहीन आणि त्यांचे सगळे चौकशीचे अहवाल मागून त्याच्यावर कारवाई करायला लावेन. सरकार म्हणून उत्तर दिलं.
सचिन अहिर.
सभापती महोदय, या अगोदर दोन्ही सन्मान्य सदस्यांनी सांगितलं, ताई आपण म्हणता ही गोष्ट खरी आहे. ताई, मुळामध्ये तुमच्या विभागाचा प्रदूषण तुम्हाला कमी करावं लागणार आहे. त्याला कारण असं आहे की अनेक वर्षानुवर्ष जे आर ओ आहेत ते आहेत त्या पोस्टिंगवरतीच आहेत. तुम्ही त्याचा आढावा घ्या. मी देखील त्या खात्याचा राज्यमंत्री असल्यामुळे मला त्या गोष्टीची जाणीव आहे. ते काय म्हणतायत त्याप्रमाणे की बुवा ही जी आपण ई सी जी देतो आणि ई सी दिल्यानंतर आपण त्याला रेग्युलर मॉनिटरिंग करण्याचा काम आर ओच आहे. मी माझ्याकडे पत्र आहेत की ही घटना व्हायच्या अगोदर आपल्याच पक्षाच्या तिकडच्या युवा मोर्चाच्या एका संघटनेने ही तक्रार केली पण होती देखील. म्हणजे असं नाही की तक्रार आहे. सभापती महोदय, वारंवार तक्रार करून देखील पण देखील त्याची कारवाई झाली नाही. जर ही तक्रारीची दखल जर घेतली असती तर ही वेळ पण आली नसती. आणि म्हणून स्पेसिफिक प्रश्न असा आहे की आपण काय करतोय की बा रिॲक्टर नाही आहे, तीस गुंठ्यामध्ये रिॲक्टर लावावा लागतो, त्याच्यातून फायर झाली, ह्या घटना झाल्या झाल्या, पण रेग्युलरली मॉनिटरिंग करण्याची जबाबदारी पण देखील आपल्या विभागाची होती. ती ई सी घ्यायला पाहिजे त्यांनी होती, ती त्यांनी घेतलेली नाही, त्याच्याकडे लायसन्स नाही आहे. अशा आहेत असे कारखान्यांचे वाड्यामध्ये जी संख्या जी आहेत आणि इतर राज्यांमध्ये पण, मी त्याच्यामध्ये जात नाही. आणि म्हणून तुम्ही स्पेसिफिकली जे कोण दोषी आहेत त्याच्यावरती तुम्ही कारवाई करणार आहात का? तुम्ही आरोला तुम्ही त्याच्यामध्ये विचारच करत नाही आहे. आणि म्हणून माझी विनंती राहणार आहे की स्पेसिफिकली त्या असलेल्या इन्सिडेंट जे झाली ते आपल्या विभागाची जर कुठेतरी निष्काळजीपणा जर असेल तर त्या संबंधित अधिकाऱ्यावरती आपण कारवाई करणार आहात का?
होत असताना, त्याची तक्रार प्राप्त होत असताना, हवेची तिथली क्वालिटी कमी होत असताना पर्यावरण विभागाच्या अधिकाऱ्यांनी ॲक्शन घेणं क्रमप्राप्त आहे आणि ती त्यांनी घेणं म्हणजे त्यांना क्लोजिंग नोटीस देणं, त्यांना निर्देश देणं, त्यांना आदेश देणं, त्यांना नोटीस देणं. पण हा अपघाताच्या संदर्भामधली जी घटना आहे त्याच्यामध्ये त्यांच्याकडे नसणाऱ्या व्यवस्था हा विषय संबंधित विभागाचा नसल्यामुळे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे मी रोजगार विभागाला विचारीन आणि कोणत्याही विभागाच्या अधिकाऱ्यांनी किंवा तिथल्या संबंधितांनी अक्षम्य दुर्लक्ष केलं असेल तर त्याला बिलकुल आपण संरक्षण देणार नाही. आपण आता एक विषय काढला की वर्षानुवर्ष अधिकारी तिथेच आहे. मी पशुसंवर्धन मंत्री देखील आहे. मी आता मागच्या महिन्यामध्ये पाचशे साठ बदल्या प्रशासकीय या काउन्सिलिंगनी केल्या. असे सगळे अधिकारी बसवले, कम्प्युटराईज सॉफ्टवेअरवर स्क्रीनवर जागा दाखवल्या आणि त्यांना समोर निवडायचा संधी दिली. बारा अधिकारी असे फक्त निघाले पाचशे साठ पैकी ज्यांना हवी ती जागा मिळाली नाही आणि एक रुपयाही कुणाला न मोजता कुठल्याही करप्शनचं बळी न ठरता अधिकाऱ्यांना पोस्टिंग मिळालं. अधिकाऱ्यांनी अत्यंत आनंद व्यक्त केला. आणि मी स्वतः त्याच निमित्ताने या विभागाला, म्हणजे हे झालं पशुसंवर्धनचं, पर्यावरण विभागाचं पर्यावरण चांगलं राहावं म्हणून मी त्यांना पत्र दिलं एम पी सी बीला की तुम्ही सुद्धा काउन्सिलिंगनीच बदल्या करा. आणि याचं कौतुक स्वतः सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी कॅबिनेटमध्ये केलं की पशुसंवर्धन विभागाने खूप चांगला पायंडा पाडलेला आहे. बऱ्याच विभागांनी आमची माहिती घेतली की हे बदल्या कशा करायला पाहिजे. तर मी पर्यावरण विभागालाही असेच आदेश दिलेले आहेत की या समुपदेशनाने बदल्या करा, जेणेकरून एखादा अधिकारी वार वर्षानुवर्ष एका पोस्टवर राहतो आणि तिथे जणू काही तो त्याला कोणी हलवू शकत नाही आणि त्याच्यामुळे मग मनमानी कारभार टाळण्यासाठी हे चांगला उपाय आम्ही करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच त्याचं कौतुक कराल सचिनजी.